गायकवाड आडनावाचा इतिहास असा आहे की देवगिरीच्या यादवांबद्दल तर आपल्याला माहीतच आहे. तिथले सम्राट रामचंद्र देव यादव यांचे वंशज असलेल्या एका शाखेला गायकवाड हे आडनाव प्राप्त झाले असं म्हणतात. देवगिरीचे यादव हे यदुवंशी असल्याचं सांगितलं जातं. यदुवंशी म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे कुळ. तुम्ही बघितलं असेल की गायकवाडांकडे कृष्ण जन्माष्टमी नित्यनेमाने व उत्साहात साजरी केली जाते. यदुवंशी असल्याने गोपालन हे वंशपरंपरेने चालत आलेलं होतं. विजयराव यादव हे खेड तालुक्यातील रावडी निमगाव येथील किल्ल्यावरती ॲडमिनिस्ट्रेशन, शेती, गोपालन बघत असताना किल्ल्याच्या जवळील एका गायीवरती वाघाने हल्ला केला. आता यदुवंशी म्हटल्यावर जीवापलीकडे गोप्रेम. त्या गायीला वाघापासून वाचवून त्यांनी किल्ल्याच्या आतल्या किवाडामागे म्हणजेच आतल्या दरवाजामागे गायीला आणून ठेवले. पण या गायीला वाचवताना झालेल्या जखमांमुळे विजयरावांचा मृत्यू झाला. आपल्या जीवाची पर्वा न करता गायीला वाचवून कवाडामागे ठेवल्यामुळे यादवांच्या या घराला गायकवाड यादव हे विशेषण प्राप्त झाले. पुढे वेळेसोबत यादव जाऊन गायकवाड.